सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना सहसंपादक, बारामती विभाग. विद्यार्थ्यांच्या तत्परतेमुळे भेकर जातीच्या हरणाचे प्राण वाचले. केतकावळे आदर्श माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रसंगावधान दाखवत भेकर जातीच्या हरणाचे प्राण वाचवले. गावाजवळील डोंगर उतारावर भटक्या कुत्र्यांनी एका भेकरावर हल्ला करून त्यास गंभीर जखमी केले होते. ही घटना विद्यालयातील हर्षद खटपे, सार्थक मिसाळ, आदित्य मिसाळ व राहुल नांदधुरे या विद्यार्थ्यांनी पाहताच त्यांनी तत्काळ विद्यालयातील शिक्षक श्री भोंगळे सर व श्री धावडे सर तसेच मुख्याध्यापक दीपक गायकवाड यांना माहिती दिली. शिक्षक व विद्यार्थ्यांनी मिळून कुत्र्यांना हुसकावून लावले व जखमी भेकराला विद्यालयात आणून प्राथमिक उपचार केले. यानंतर त्यांनी तत्काळ वनविभागाशी संपर्क साधला. वनरक्षक अक्षय लव्हाळे, वनसेवक रघुनाथ मिसाळ व चालक रणजीत चव्हाण यांनी लगेच विद्यालयात येऊन पुढील उपचारासाठी भेकराला तालुक्याच्या ठिकाणी हलवले. मुख्याध्यापक व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या धाडसाचे आणि प्रसंगावधानाचे कौतुक केले. धन्यवाद.
चावले फक्त लागले त्याला, चावल्यात कुत्रे, त्यामुळे ते गावलं नसतं, ते कंपाऊंडमध्ये अडकलं असेल ना, त्यामुळे ते कुत्र्यांना गावलं.
नाही, ते आपण फॉरेस्टकडे दिलं तर करतात नाही व्यवस्थित.
हा, ते पाठवते औषध बिवषध करतात ना ते.
ए पोरी, हे कोणी आणले इथं?
चावले ते जाते.
हा? सासवडला फोन केलता वन अधिकाऱ्यांना.
ते नेतात.